भूमिका घेणार खासदार मराठा विरोध काय करायचं काय हॉलिवूड गाव काय करायचं काय

सुवाेता रोम राजे बुर्दा आमचा रोष आहे जे खासदार आमच्या धाराशिवचा खासदार ओमराजे निंबाळकर हा मराठा लोकांच्या जीवावरती निवडून आला आणि आरक्षणासाठी आधी तो आरक्षणासाठी मी आवाज उठवला हे केलं ते केलं म्हणत होता के आणि आता आरक्षण मिळायला लागलंय तर त्याला ते टोचायला लागलंय तो, लाग तो मराठाच्या आरक्षणामध्ये मीठ कालवायचा प्रयत्न करायला लागलाय आणि त्यामुळं आम्ही त्यांचा जाहीर निषेध करत आहोत काय केलं गाड़ वाचे, गाड़ वाचे पाये पाये आ... आज आम्ही त्याचे डिजिटल बनवून गाढवाच्या गाढवाचं डिजिटल बनवून आम्ही त्याला पायाने पायादळीत पुढवलं आणि काय सांगाल तुमचा काय वर्ष आज मराठा आरक्षणासाठी आपले संघर्ष देता म्हणून दादा दा दा पाटील अगदी दण मैदनाने उपोषणाला बसलेले असून त्यांचा लढा हा अविरतपणे समाजासाठी चालू असताना मराठा समाजाच्या आरक्षणाच्या संदर्भात राजकीय पोळी बाजून या जिल्ह्याच्या खासदार ओमराजे निंबाळकर यांनी जो समाजाबद्दल थेट निर्माण केलेला आहे की त्यांचं आरक्षण केंद्र सरकारच्या आबातच आहे आणि केंद्र सरकार होऊ शकतो हे असं समाजाला दिशाभूल करून ओमराजे निंबाळकर यांनी समाजाची एक अत्यंत खालच्या प्रतीचे दिशाभूल केलेली आहे त्याविरोधात आम्ही सर्व समाजबाजू इथे जमा होऊन त्यांचा जाहीर निषेध करून त्यांना समाजाच्या वतीनं ते अतिव्र आंदोलन काय केलं सर्व समाज बांधवाच्या वतीनं आम्ही त्यांचं डिजिटल बनवून त्यांना जोडे मारू आंदोलन इथे करून जाहीर निषेध केलेला आहे